बिहार निवडणुकीत कुणाचं पारडं जड असणार, कुणाची सत्ता येणार? निवडणुकीनंतरचे एक्झिट पोलचे आकडे समोर आले. त्यात बहुतांशी भाजप जेडीयूला झुकतं माप मिळताना दिसतंय. मात्र या एक्झिट पोल नंतर सर्वात जास्त चर्चा होते ती या निवडणुकीत नव्याने उतरलेल्या एका पक्षाविषयी. तो पक्ष आहे Prashant Kishor यांचा जनसुराज पक्ष.
कमर कस लीजिए, जंग की शुरुआत ठान दी है, अब हम लोग पीछे हटने वाले नहीं हैं. जय बिहार, जय बिहार.
निवडणुकीत दोन भक्कम आघाड्यांविरोधात हा पक्ष लढला, मात्र त्यांना एक आकडीच जागा मिळतील असा अंदाज या एक्झिट पोल्समधून वर्तवला गेला. 14 तारखेला निकाल लागेल तेव्हा खरी परिस्थिती आपल्याला समजेलच, पण या सगळ्यामध्ये मात्र Prashant Kishor यांचा बिहारच्या राजकारणातील उदय ही घटना दुर्लक्षित करण्यासारखी नाहीये. तब्बल 60 लाख संस्थापक सदस्य आणि 1.5 कोटी मतदारांचा डेटाबेस घेऊन Prashant Kishor बिहारच्या निवडणूक रिंगणात उतरले होते. अनेक पक्षांसाठी यशस्वी रणनीतिकार म्हणून त्यांनी याआधी कामही केलेलं आहे. आता Prashant Kishor यांची स्वतःच्या जनसुराज पक्षासाठीची रणनीती यशस्वी ठरणार का, ते सत्तेचे दावेदार ठरणार का, याविषयी युनिक फीचरचे संपादक सुहास कुलकर्णी यांनी केलेलं हे विश्लेषण. गेल्या काही वर्षात निवडणुकींमध्ये रणनीतिकार नावाच्या पक्षबाह्य पात्राची भर पडली आहे. लोकांच्या मनात कोणते मुद्दे आहेत, ते कोणत्या भाषेत प्रचारात आणता येतील, त्यासाठी कोणत्या स्वरूपाचे कार्यक्रम करावे लागतील, उमेदवारांची निवड करताना कुठे काय धोरण ठरवावे लागेल, विजयासाठी कोणकोणते जुगाड करावे लागतील वगैरे बाबी ठरवून देण्यात हे पात्र महत्त्वाचं ठरू लागले. या पात्रातील सर्वात प्रमुख आहेत Prashant Kishor. युनायटेड नेशन्समधली 10 वर्षांची नोकरी आटोपल्यावर Prashant Kishor यांनी 2014 मध्ये Narendra Modi ंसाठी काम केलं. त्यानंतर ममता बॅनर्जींपासून अनेक नेत्यांच्या विजयामध्ये त्यांनी वाटा उचलला. त्यातून ते भारतातले सर्वात मोठे निवडणूक रणनीतिकार म्हणून पुढे आले. आपण जर इतरांना निवडून आणू शकतो तर आपणच आपला पक्ष काढून यशस्वी का होऊ नये असा विचार त्यांच्या मनात आला असणार. त्यांनी जाहीर पत्रकार परिषदेत आपण आता व्यूहनीती आखून देण्याचं काम थांबवणार आहोत आणि प्रत्यक्ष राजकीय कामात उतरणार आहोत असं जाहीर करून टाकलं. पाठोपाठ त्यांनी जनसुराज अभियान नावाचं व्यासपीठही उभारलं. 2022च्या 2 ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या मुहूर्तावर त्यांनी बिहारमधील चंपारण येथील गांधी आश्रमातून पदयात्रेला सुरुवात केली. पुढे 665 दिवस म्हणजे तब्बल 2 वर्ष ते खेड्यापाड्यातून चालत राहिले. या काळात त्यांनी 2500हून अधिक गावांमध्ये संचार केला. 3500 किलोमीटर चालून बिहारच्या गावखेड्यातली परिस्थिती समजून घेतली. बिहारची दुर्दशा का झाली याबद्दल लोकांशी संवाद साधला. या पदयात्रेची सांगता 2 वर्षांनी पाटण्यात एका जाहीर सभेत झाली. त्या 2-1 लाख लोकांच्या साक्षीने त्यांनी स्वतःच्या पक्षाची स्थापना केली.
जन सुराज को आधिकारिक तौर पर जन सुराज पार्टी के तौर पर स्वीकार कर लिया गया है.
आज तारखेला या पक्षाला 60 लाख संस्थापक सदस्य लाभले आहेत असं म्हणतात. शिवाय त्यांच्याकडे किमान 1.5 कोटी मतदारांचा डेटा जमा झालाय अशीही चर्चा आहे. Prashant Kishor यांनी स्थापन केलेला जनसुराज हा पक्ष तुलनेने खूपच कमी काळात उभा राहिलाय. पीकेंना ना कौटुंबिक राजकीय वारसा आहे, ना ते कोणत्या चळवळ किंवा आंदोलनाचे केजरीवाल टाईप प्रोडक्ट आहेत. त्यांनी गेल्या 10 वर्षात वेगवेगळ्या विचारांच्या पक्षासाठी काम केलंय. त्यामुळे ते कोणत्या ठराविक विचारसरणीचे आहेत असंही नाही. पण राजकारणात उतरल्यानंतर महात्मा गांधींचा आदर्श आपल्यासमोर असल्याचं ते आवर्जून सांगतात. सोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नावही ते आदराने घेत असतात.
जन सुराज पार्टी का जो आधिकारिक झंडा होगा उसमें महात्मा गांधी के साथ साथ संविधान निर्माता बाबा साहब अंबेडकर का चित्र भी शामिल किया जा रहा।
गरिबी, विषमता, सामाजिक न्याय, जनकेंद्री विकास वगैरे मुद्दे ते आग्रहाने मांडत असतात. धार्मिक दुही, जातीय भेद याबद्दलही बोलतात. त्यामुळे रूढार्थाने ते मध्यम मार्गी किंवा डावीकडे झुकलेले आहेत असं मानलं जातं. पण त्यांच्या पक्षाचा नारा सही लोग, सही सोच और सामूहिक प्रयास असा ढोबळ आहे. निवडणुकीनंतर त्यांना कोणते लोक सही वाटतील आणि कोणती सोच सही आहे असं ते सांगतील याबद्दल आज ठोसपणे कोणीही सांगू शकणार नाही. Prashant Kishor यांनी निवडणूक जाहीर होण्याअगोदरच प्रचाराचे तोफगोळे उडवायला सुरुवात केली. बिहारचं राजकारण दोन सक्षम आघाड्यांमध्ये विभागलेलं आहे. त्यात स्वतःची जागा निर्माण करणं त्यांच्यासाठी मोठंच आव्हानात्मक होतं. त्यामुळे त्यांनी आरजेडी आणि जेडीयू या दोन पक्षांविरोधात जोरदार आघाडी उघडली. भ्रष्टाचार, घराणेशाही, मागासलेपणा या मुद्द्यांभोवती त्यांनी लालू तेजस्वी, Nitish Kumar, सम्राट चौधरी, मोदी शहा यांना धारेवर धरलं.
जन सुराज क्या है? ये समाज की मदद से एक नई राजनीतिक व्यवस्था बनाने का प्रयास है।
त्यांचं स्थानिक भाषेचा फ्लेवर असलेलं बोलणं, आक्रमक शैली, लोकांच्या मनातलं बोलण्याची कला, प्रसंगी मतदारांनाही आरसा दाखवण्याचं तंत्र, सोशल मीडियाचा प्रभावी वापर यामुळे पाहता पाहता ते टॉक ऑफ the state बनले. राज्याच्या मागासलेपणाला या दोन प्रस्थापित आघाड्याच जबाबदार आहेत ही गोष्ट त्यांनी प्रभावीपणे लोकांच्या गळी उतरवली. त्यातूनच आपण या सत्तेचे दावेदार आहोत ही बाबही पुढे आणली. मध्ये तर बिहारमधली मुख्य लढत NDA आणि जनसुराजमध्येच आहे असंही विधान त्यांनी केलं. ते यशस्वी रणनीतिकार असल्याने व्यूहनीतीचा भाग म्हणूनच ते असं बोलले असणार. बिहारच्या निवडणुकीत कोणताही एक पक्ष सर्वच्या सर्व जागा लढवत नाहीये. सर्वच पक्ष आघाड्यांमार्फत लढतायत. जनसुराज याला एकमेव अपवाद आहे. आपण कोणत्याही पक्षासोबत युती करणार नाही हे त्यांनी आधीच जाहीर करून टाकलं होतं. अन्य पक्षांबद्दलची नकारात्मक मतं आपल्याला चिकटू नयेत याची ती खबरदारी होती. आपल्याबद्दल सकारात्मकता तयार व्हावी यासाठी त्यांनी अनेक नामवंत डॉक्टर्स, वकील, निवृत्त प्राध्यापक, पोलीस अधिकारी, गायक, नामवंत सामाजिक कार्यकर्ते इत्यादींना तिकीट दिलं. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या लोकांचा मोठाच भरणा त्यांच्या उमेदवारांमध्ये आहे. बिहारचे माजी मुख्यमंत्री आणि नुकताच भारतरत्न पुरस्कार दिले गेलेले कर्पुरी ठाकूर यांच्या नातीलाही त्यांनी तिकीट दिलं.
बिहारच्या गुन्हेगारीने बरबटलेल्या राजकारणाला आपण सभ्य पर्याय देतोय हे ठसवण्यासाठीच त्यांचा हा प्रयत्न होता. एकीकडे गरिबी, विषमता, मागासलेपणाची चर्चा आणि दुसरीकडे सभ्य उमेदवारांचा पर्याय त्यांनी दिलाय. यातून गरीब ग्रामीण आणि शहरी मध्यमवर्गीय या दोघांनाही आकर्षित करण्याचा Prashant Kishor यांचा प्रयत्न दिसतोय. पीके हे जन्माने ब्राह्मण आहेत. बिहारमध्ये उच्च जातीय समजले जाणारे लोक अभिमानाने आपल्या जातीबद्दल बोलतात, तसे पीके बोलत नाही. उच्च जातीयांनी आपल्याकडे पाहून मतदान करावं असंही ते म्हणत नाहीत. पण त्यांची मोहिनी या वर्गावर चालली आणि काही प्रमाणात मतं तिकडे वळाली तर भाजपचं नुकसान होऊ शकतं. त्याचप्रमाणे ग्रामीण गरीब हा महाआघाडीकडे कल असलेला वर्ग, त्यांच्यावर प्रभाव पडून त्यातील काही भाग पीकेंकडे वळला तर त्यांचा तोटाच होणार आहे. प्रत्यक्षात काय होईल हे निकालानंतर कळेलच, पण पीकेंना मिळणारा प्रतिसाद NDA आणि महाआघाडी या दोघांची धडधड वाढवणारा ठरणार आहे. खुद्द पीके यांनी आपल्याला एकतर 150 पेक्षा जास्त जागा मिळतील किंवा 10 पेक्षाही कमी असं धाडसी विधान केलेलं आहे. ऐन निवडणुकीत असं म्हणण्याची हिंमत कोणीही करत नाही, पण पीके याबाबत अपवाद ठरले. आपण एकतर जिंकू किंवा हरू, पण वोट कटवा ठरणार नाही ही बाब मतदारांच्या मनात उतरवण्यासाठी ही त्यांची रणनीती असणार. त्यामुळे नवखा पक्ष आणि नवख्या उमेदवारांना मतं देण्याचं लोक टाळणार की Prashant Kishor आणि त्यांचा पक्ष नवा पर्याय ठरणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. आपल्याकडे निवडणुका जिंकण्यासाठी आवश्यक यंत्रणा नाही, पुरेसे कार्यकर्ते आणि संघटना नाही, पैसेवाले सक्षम उमेदवारही नाहीत याची जाणीव पीकेंना होती. पण या मर्यादांनाच आपल्या बलस्थानांमध्ये बदलण्याचा प्रयत्न त्यांनी केला. गेल्या वर्षी बिहारमध्ये झालेल्या 4 जागांसाठीच्या पोटनिवडणुकीत एका ठिकाणी त्यांच्या उमेदवाराने 22% मतं मिळवली होती. त्याला आता एक वर्ष होऊन गेलंय. पीकेंनी स्वतःला आणि स्वतःच्या मुद्द्यांना निवडणुकीच्या रंगमंचावर ठळक स्थान मिळवून दिलं आणि त्यामुळेच ते सत्तेचे दावेदार बनून पुढे आले. अर्थात ते किंग बनणार, किंग मेकर बनणार की ऑल्सो यांच्या यादीत येणार हे निकालानंतर स्पष्ट होईलच. तुम्हाला काय वाटतं, Prashant Kishor यांना बिहारची जनता स्वीकारेल की पुन्हा प्रस्थापित आघाड्यांनाच पसंती देईल? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या सिरीजमधील पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या युनिक फीचर्स चॅनेलला सबस्क्राईब करा.